एक भाग, एक फांदी, मोठी फांदी ट्रॅक्टरवर लावून फिरवत होते आणि झाडाची वृक्षदिंडी चालली होती. ते मला खूप वाईट वाटलं. म्हटलं की इथं कुंडीतलं झाड आणायला पाहिजे होतं. नाही म्हटलं दिसणार नाही ना, मोठं झाड होतं, मोठं झाड पाहिजे होतं. तर मोठा फांटा तोडून आणला होता आणि ते फिरून येईपर्यंत संध्याकाळपर्यंत ते झाड फार सुकून गेलं होतं. आपले हेतू आणि आपलं कर्तृत्व हे एकाच दिशेने जाते का याचं काही मेळ बऱ्याच लोकांना नसतो. म्हणजे वाटतंही एक, पण होतंय हातून दुसरंच. तर तसं न होता ही मला खूप चांगली पद्धत वाटली. पहिल्यांदा मी असं उद्घाटन केलं कुठल्या तरी कार्यक्रमाचं की झाडाला पाणी घालून. नाहीतर महापुरुषांच्या प्रतिमेला फोटोला हार फुलं वाहून करतोच आपण आणि फक्त तेवढ्यापुरतंच उरतो आपण की हात जोडले की काम मिटलं. पण हे खरंच मला भारी वाटलं आणि ह्याचं अनुकरण करायला हरकत नाही पुढच्या कार्यक्रमात कुठल्याही की. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आत्ता हाच आहे की झाड जपलं पाहिजे. झाड जपलं तरच आपली शक्यता आहे पुढच्या काळात जगण्याची. पण त्याचं गांभीर्य आत्ता नाही, हळूहळू जगाला कळायला लागले ग्लोबल वॉर्मिंग आणि सगळं. मला याचाही आनंद वाटतोय की हा जो युवा महोत्सव असतोय याची माई सांगत होते की मुलांना फार मजा येते आणि त्यांच्यात सामील व्हायला लागतं मुलांच्यात आणि त्यांना समजून घेतलं तर मुलांनाही ते आवडतं. मीही अशाच आमच्या युवा महोत्सव असेल, आमचं गॅदरिंग असेल कॉलेजचं, त्याच्यात सहभाग घ्यायचा प्रयत्न करायचो आणि मला त्याच्या आठवणी आता इथं आल्या की ताज्या होतात. आणि सहभागाची काय गंमत असते, आपण खूप तयारी करतो. आणि मी पहिली एकांकिका केली ती आणि मीच लिहिली होती, मीच दिग्दर्शित केली होती आणि मीच त्याच्यात काम केलं होतं. आणि खूप कमी काय आपल्याकडं साधनं खूप कमी असतात, कॉस्ट्यूम ज्याला म्हणतो ना आर्ट डिरेक्शन अमुक काहीच नसतं. आणि आमच्या शेजारच्या गावात सरच होते, चौधरी सर, मला शिकवायला सर होते. आणि आमची एकांकिका त्या शेजारच्या गावात गेली होती. आणि माझं पहिल्यांदा मी स्टेजवर, त्याच्या आयुष्यात त्याच्या आधी कधी गेलो नव्हतो स्टेजवरती. खेळत होतो मी, बास्केटबॉल हँडबॉलचं मी प्लेअर होतो, पण खेळणं वेगळे आणि स्टेजवर जाऊन बोलणं आणि परफॉर्म करणं वेगळे. आणि मला त्या दिवशी आठवतं की मी जशी एकांकिका सुरू झाली आणि माझा मित्र आणि आमच्या दोघांच होतं, त्यानं माझ्या बायकोचा रोल, मुली काम करायचे नाहीत म्हणून माझा मित्रच त्यानं साडी घालून आला होता. आणि एकतर त्याचा हसू येत होतं की हा माझी बायको झालाय. आणि स्टेजवर आलो तर तुम्ही हा वाक्प्रचार हा शब्द ऐकला असेल की जीभ टाळ्याला चिटकते, म्हणजे घाबरला माणूस तर जीभ टाळ्याला चिटकते. माझी खरंच जीभ टाळ्याला चिटकली होती. मी आलो खरं बोलायचा प्रयत्न करतोय, बोलतच येईना, मग का जीभ निघेच ना. आणि चिटकवली म्हणजे अगदी फेविकॉल लावून चिटकवली काय की असं वाटायला लागलं. मग मी आपलं काहीतरी बोलायचं म्हणून, आता बोलता येईना म्हणून नाटक केलं. आत विगेत गेलो आणि तांब्या भरून आणला आणि मी पाणीच पित होतो. पुढचं पात्र माझं एकदम बदललं. मी तांब्या घेऊनच सगळं एकांकिका केली, जी काही 15-20 मिनिटाची होती. आणि मधून मधून हसू यायचं. मला हसू यायचं की तो स्त्री पात्र जो करतोय तो माझा मित्र, त्याचा कधी पदर पडायचा, साडी त्याला सांभाळता यायची नाही. आणि त्या हसण्यानं दर्शक हसायला लागले. तो आमचा रिस्पॉन्स आहे असं गृहीत धरून आम्हाला मजा यायला लागली आणि आम्ही हळूहळू केली. तर तो माझा पहिला अनुभव होता. आणि तेव्हा कधी वाटलं नव्हतं की आपण चित्रपटात नाही का संधी मिळेल, मी जाऊन चित्रपटात काहीतरी करेन, चित्रपट आणि आपले चित्रपट लोकांना आवडतील. पण हे छोटं छोटं तुम्हाला व्यासपीठ, स्टेज, मंच मिळणे हे खूपच गरजेचं आहे. फक्त त्याला गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आणि कुठलाही मंच, कुठलीही म्हणजे तुमची कृती ही साधी नसते. तुम्ही जेव्हा ते ते एडिसन का मेडिसन कोणीतरी म्हणून ठेवले की तुमच्या सगळ्या चुकीच्या कृतीसुद्धा तुम्हाला उपयोगाला येतात की पुढे हे जाऊन करायचं नाही, चुकायचं नाही. तर तसं आम्ही नाटक करत गेलो. मी दुसरी एकांकिका केली तर त्यावेळेस मला कॉलेजच्या अख्खी म्हणजे सगळे आमचे प्राचार्यपासून सगळेजण पुढं बसले होते, ते हसून हसून बेजार झाले. आम्ही इतकी चांगली एकांकिका केली होती, पण ते आमच्यामुळं, आमच्या चुकांमुळं हसत नव्हते. आणि मला त्यावेळेस बेस्ट ॲक्टर अवॉर्ड पहिलं माझ्या शाळेत मला मिळालं होतं. तर मला हे तुम्हाला सांगायचं यासाठी की आम्ही इतके वेडे होतो. म्हणजे आज जे काही केलंय आत्ता वाटतं की नाही काय कसं केलं असेल, काय असेल. करत राहणे, प्रयत्न करत राहणे, चालत राहणे, ह्याच्यापेक्षा स्ट्रॉंग गोष्ट कुठलीच नाही. आणि एकनाथ पाटील साहेबांनी माझी ओळख खूपच भारी करून दिली. ते असं म्हणतात की कवीच्या प्रेमात पडला की तुम्ही अमर होता, आणि कवी मित्र असला तरी तुमची ओळख इतकी भारी करून दिली जाते की तुम्हाला एकदमच ग्रेट वाटायला लागते. Thank you त्यासाठी तुम्ही ओळख करून दिली. त्यांनी सांगितले की शून्याचा माझा आणि शून्यांचा खरंच लईच मोठा संबंध आहे, कारण की मला इंग्लिशमध्ये शून्यच पडले होते दहावीतमध्ये आणि गणितात 4 पडले होते. आणि मला असं म्हणजे गणित आणि इंग्लिश प्रचंड म्हणजे काही कळायचंच नाही. बरं, गणित माझं बरं होतं, पण पायऱ्या आणि ते साईन थिटा कॉज अजून काहीतरी विचित्र गणित होतं, ते कधी कळायचं नाही. इंग्लिश फक्त शब्दार्थापुरतं इंग्लिश होतं. इंग्लिश बोलणारे शिक्षक पण नव्हते आमचे, तर ते मराठीत आम्हाला इंग्लिश शिकवायचे.